चालत्या लोकलमधून एकानं विद्यार्थिनीला खाली ढकललं. धक्कादायक प्रकारानं मुंबईकर संतप्त. मुलीला ढकलणारा तो नराधम कोण? लोकलच्या डब्यात नेमकं काय घडलं? मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या लोकलमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका पन्नास वर्षीय व्यक्तीनं चालत्या लोकलमधून एका विद्यार्थिनीला खाली ढकललंय. ही घटना अठरा डिसेंबर रोजी घडलेली असून या भयंकर प्रकाराचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. लोकलच्या त्या डब्यात नेमकं काय घडलं? तर पनवेल येथे राहणारी विद्यार्थिनी ही आपल्या मैत्रिणीसोबत खारघर येथील महाविद्यालयात जाण्यासाठी लोकलनं प्रवास करत होती. यावेळी लेडीज डब्यात घुसखोरी केलेल्या शेख अख्तर नवाज शेख या पन्नास वर्षीय व्यक्तीला डब्यातील महिलांनी जाब विचारला. त्यावर संतप्त झालेल्या आरोपीनं दरवाजात उभ्या असलेल्या श्वेता हिला थेट धावत्या लोकल बाहेर ढकललं. हा प्रकार पाहून डब्यातील महिलांनी घाबरून आरडाओरड करत तत्काळ लोकलची चेन खेचली. तर काही महिलांनी रेल्वे हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच जी पी आर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत खांदेश्वर रेल्वे स्थानकावरती सापळा रचला. लोकल स्थानकात दाखल होताच पोलिसांनी आरोपी शेख अख्तर नवाज शेख याला अटक केली आहे.
सदर अ, घटना ही अ, पनवेल ते खांदेश्वर अ, स्टेशनच्या दरम्यान घडलेली आहे. सात एकोणसाठच्या ट्रेनमध्ये फिर्यादी या लेडीज कोचमध्ये प्रवास करत असताना ट्रेन सुरू झाल्यानंतर अचानक एक अ, इसम गाडीत चढला. चढल्यानंतर महिला प्रवाशांनी त्यांना सांगितलं की हा लेडीज कोच आहे. त्या दरम्यान ट्रेन प्लॅटफॉर्म सोडून पुढे निघाली होती. सदर माथे फिरवला, त्याचा राग आल्याने त्यांनी त्याला महिला फिर्यादीला खाली ढकलून दिले ट्रॅकमध्ये. त्यानंतर अ, आरोपीला तात्काळ माहिती मिळताच अ, कॉलरकडनं पुढील खांदेश्वर स्टेशनला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या दरम्यान अ, फिर्यादी यांना अ, औषधोपचार देऊन फिर्यादी पोलीस स्टेशनला हजर झा होताच त्यांची गंभीर स्वरूपाची तक्रार आपण घेतलेली आहे. खुनाचा प्रयत्न आणि रेल्वेमध्ये महिला कोचमध्ये अवैधरित्या प्रवास करणे आणि विदाऊट तिकीट प्रवास करणे अशाप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर आरोपीस तीन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. तपास सुरू आहे.
या घटनेत विद्यार्थिनी ही थोडक्यात बचावली असली तरी तिच्या डोक्याला, कमरेला तसंच हातापायांना गंभीर दुखापत झाली आहे. सध्या तिच्यावरती एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर लेडीज डब्यातील सुरक्षेचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.